निर्व्यसनी करण्याचं काम करीत आहे. धर्मकार्य, समाजकार्य अशा स्तंभावर उभा असणारी व्यसनमुक्त युवा संघ महाराष्ट्र राज्य आणि त्यांच्याच अंतर्गत एक छोटंसं रोपटं गुरुवर्य तात्यांनी 2022 साली उभं केलं, ते म्हणजे व्यसनमुक्त युवा छावा संघटना. युवा छावा संघटनेच्या अंतर्गत आतापर्यंत स्वच्छता मोहीम, समाजकार्य आणि आता पूरग्रस्तांना मदत ही आमची पहिलीच मोहीम. गड ती व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्याची होती. व्यसनमुक्त युवा छावा संघटनेची ही पहिली मोहीम. आणि आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी एक 10 दिवसापूर्वी फोन करून, आबांनी 10 दिवसापूर्वी फोन करून सांगितलं की आपल्या धाराशिव जिल्ह्यात काही शाळा आहेत की अजूनही दुर्लक्षित आहेत, की त्यांच्या शाळेमध्ये प्रचंड प्रमाणात पूर आला, सर्व गोष्टी वाहून गेल्या आणि त्या गोष्टी शालेय साहित्याबरोबर आपल्याला माहिती आहे जेवढा अन्न वस्त्र निवारा आपल्याला गरजेचं आहे तेवढाच शालेय साहित्याची गरज खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आयुष्यात भासते. आबांच्या माध्यमातून आम्हाला या शाळेच्या अंगणवाडीची आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही महाराष्ट्रातील असंख्य कार्यकर्त्यांना विनंती केली की आपण अशा अशा प्रकारची मदत करणार आहोत. गुरुवर्य तात्यांनी 25 वर्ष जी मेहनत समाजकार्यासाठी घेतली त्याचा परिणाम असा झाला की सुमारे आम्हाला 80,000 रुपये एका दिवसात जमा करण्याचा आम्हाला महाराष्ट्रातील समाजाने आम्हाला सहकार्य केलं. आणि त्याच ताकदीवर आम्ही व्यसनमुक्त युवा छावा संघटनेचे कार्यकर्त्यांनी जे अंगणवाडी सेविकांच्या सोबत सर्व कार्यकर्त्यांसोबत आम्ही चर्चा करून एक कोणती गोष्ट मुलांना आवश्यक आहे अशा सर्व गोष्टींचं आम्ही संकलन केलं आणि अंगणवाडीला आम्ही देण्यासाठी आलेलो आहे. हे आम्ही मदत म्हणून करत नाही. ज्यावेळेस कोणत्या ना कोणत्या आपत्ती महाराष्ट्रावर येते त्यावेळेस व्यसनमुक्त युवा छावा संघटना किंवा व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य आपलं कर्तव्य म्हणून ह्या सर्व समाजाच्या मागे उभं राहतं, परम कर्तव्य मानतं. मदत नाहीये, ही सर्व आमचं कर्तव्य म्हणून आम्ही हे कार्य करत आहोत. आम्हाला ही मदतीचं सद्भाग्य देण्यात संधी दिली त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं, अंगणवाडी सेविकांचं आणि सर्वांचा आभार मानतो. रामकृष्ण.